नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सई इकडे ये. सईने काय केलंय, माझी ओढणी ना तिची साडी घातली आहे आणि पळती ती, आणि व्हिडिओ चालू करायला लगेच पळाली. तिला वाटलं मला दाखवतील ना. सई नाही चाल. माझी वडणी ना ती अशी मस्त घातली आणि बरेच जण आता लहान मुलं असंच करतात, मुली मुलं पण आईची जी ओढणी असती ना तीच घेतात आणि तीच पहिली साडी असती मुलींची. तर असो, मी ना आज शनिवार, उद्या रविवार आहे ना, तर म्हटलं इडली किंवा डोसे काहीतरी करीन. तर मी तांदूळ ते भिजायला टाकलेलं आहे, तांदूळ आणि काय बोलतात डाळ. आ आले आले डाळ. <clears throat> तर मी काय केलं तर सकाळीच <coughs> आठ वाजताच टाकलेली. ऋतू आज सकाळची शाळा ना, मग लवकर उठले, लवकर आवरलं. <coughs> तो पण गेलाय शाळेत. काय ग, तर साडी घातली सई म्हणते. तर मग मी त्याच्यात थोडे मेथीचे दाणे पण टाकले, सात आठ असे एवढे एवढेसे दोन चिमूटभर दाणे टाकलेत. आणि आता घरातच होतं, आता बाहेर ठेवले, जरा उन्हाला तुम्हाला दाखवते. आणि इथं केलंय मी शेवगा. तर इथं आहे शेवग्याचं कालवण टाकलंय मी, शिजतंय अजून. आले सईचं चाललंय ओरडाओरड. इथं ना बघा उन्हाला मी जरा वेळ ठेवलंय, तासभरच ठेवणार आहे. तर डाळ आणि तांदूळ आहे, तर कसं जरा उन्हाला ठेवलं म्हणजे थोडंसं हे तरी होईल, नाही तर काय ते होतच नाही व्यवस्थित असं ना. तर थंडी तर खूप, ए हात नको घालू सईचं बघा. तर आता असंच ठेवते इथं. तर पहा छान मस्त सईची साडी ना, माझी ओढणी व्हाईट कलरची. इकडे बघून डान्स कर ना सई. बघा डान्स पहा सईचा, किती सुंदर डान्स आहे. अगं बाई अगं बाई अगं बाई, <laughs> पहा पहा कशी डान्स करती. वाव सुंदर. तोंडातल्या तोंडात गाणं पण म्हणती, पण कोणतं म्हणती काय नो गाणं, कोणतं गाणं म्हणती सई? अगं बाई अगं बाई अगं बाई, बघा बघा किती छान डान्स करते ना. केस कट करायचे तर तिचे, उद्या करल कट. अगं बाई, अरे वा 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 वा, छान छान छान, मस्त मस्त मस्त, लय ॲक्शन. हाय, कालचा व्हिडिओ लगेच एंड केला. काल पुढं व्हिडिओ करायचा होता पण राहून गेला का तो मी तुम्हाला सांगल नंतर शाळेतून आल्यावर. तर आज रविवार, आज आत्ताच व्हिडिओला स्टार्ट केली इथून. तर आज आहे ऋतूचा मंथनचा पेपर.
हा, आज रविवारचा पेपर आहे गावात.
रविवार पेपर.
अकरा वाजता बोलवले, अकराला तर पाच मिनटं कमी आहे, बारा वाजता पेपर आहे. तर आवरलं मी पटपट आणि आता त्याला चालले शाळेत घेऊन. अभ्यास झालाच नाही कारण काल खूप मोठा मॅटर झाला. तुम्हाला आल्यावरती मी व्यवस्थित सगळं सविस्तर सांगन. तर चला पहिले याला ना हायस्कूलला सोडून येते. म्हणा चांगला सोपा पेपर जाऊ द्या. हा, आमचे पण पेपर असले का आम्ही असंच आजी चुलते सगळ्यांच्या पाया पडायला जायचं. माझे ऋतू नाही झाले, वॉटर बॉटल घेतली, पाया पडा. अगं बाई ग, चांगला पेपर लिहा, विन कर नीट.
कितीला आहे रे?
पहिलीलाच आहे ते मंथनचा पेपर आहे ना स्कॉलरशिपचा,
पहिलीला आहे काय? हा
बसवले पहिल्यांदा, जरा ते वेगळे राहतात ना.
हा.
जाऊ दे कसं तेवढंच पोरांना जरा अनुभव वगैरे म्हणून म्हटलं मग.
अनुभव आता काय ते असा जीवच पोरांचा एवढा एवढा तर काय करते काय?
हा
हा, तिथं जीवच तेवढा एवढा एवढा.
तर सगळं आवरून आम्ही निघालो. आता जाणार आहे ऋतूच्या शाळेत नाही, हायस्कूल आहे. शाळेपासून थोडंसं लांब आहे, आपल्या घरापासून पण थोडंसं गावाच्या एका साईडला आहे हायस्कूलला. गॅदरिंगला गेलो होतो ना तिथंच. तर पहा आलोय आम्ही आणि भरपूर म्हणजे मुलं वगैरे आलेत, शिक्षक तर आहेच आहेत, पॅरेंट्स वगैरे सगळ्या मुलांचे. कारण आज संडे असल्यामुळं सगळे म्हणजे कोण कोण भावा बहिणीला घेऊन आले किंवा बहीण भावाला घेऊन आले असं. तर ह्या टीचर आहे ऋतूच्या, तर हॉल तिकीट वगैरे द्यायचं होतं आणि त्यांनी कॅप घातली होती. तर मॅडम म्हणत होते की कॅप घालून आणलंय का, काय होतं ऊन लागत होतं ना थोडंसं, मग म्हटलं की राहू दे टोपी, आणि एवढं जपून पण मुलं पडतातच आजारी असं. तर बघा एवढी अशी मुलं आहे आणि हे हायस्कूल आणि सगळे मुलं असे लाईनीत बसलेत. I think म्हणजे पहिलीची तर आहेच आहे, काहीतरी चौथी पाचवी सहावी असं, परत आठवी असं भरपूर म्हणजे आहेत काही काही मुलांच्या पण, म्हणजे कितवी कितवीला असती मंथन ते मला माहित नाही, पण आहेत बरोबर भरपूर मुलं आहेत, मोठे छोटे सगळे आहेत, अजून येतात काही. तर निघाले होते तर मी परत आले ऋतूला सांगायला. कसं असतं ना आपलं की त्याला सांगत होते ते गोल वगैरे व्यवस्थित रंग, आणि पहिलेच म्हणजे पहिल्यांदाच ऋतू असं वेगळं काहीतरी एक्झाम देतोय. नव्हते बसवणार मी, पण नंतर म्हटलं जाऊ दे तेवढंच काय नाही तर पण त्याला एक अनुभव येईन जरा, त्याला समजेल की कसं असतंय काय थोडंसं ह्या परीक्षा वगैरे असं. तर मग त्याला मी सांगत होते जरी प्रश्न वाचता नाही आला, समजला नाही तरी पण कोणत्या पण पर्यायावरती गोल व्यवस्थित रंग, किंवा मग शाळा सुटली का मग तिथं गेटपाशी येऊन थांब, मग मी जर नाही आले तर लवकर असं वगैरे म्हणजे सांगत होते त्याला.
काय हे कर ते कर, व्यवस्थित पेपर लिही, तहान लागली तर पाणी पी, शी सूला जा असं. <laughs> मी ना असं लई शाळेत जाताना पण त्याला ह्या गोष्टी मी सांगत असते की व्यवस्थित अभ्यास कर, असं तसं येड्यावानी नको करू. आणि आत्ता पण मी त्याला तेच सांगत होते, कारण ना तो नाही असा जरा चंचल आहे ना, शाळेत त्याची मस्ती चालूच असती, मॅडम सांगतात मला. तर मग मॅडमला म्हटलं त्याचं हॉल तिकीट द्या, आणि त्याचा नंबर होता तीन, तर म्हणजे पहिल्याच ब्लॉकमध्ये येतो. तर त्याचा वर्ग वगैरे मी बघून आले, म्हणजे मग कसं परत आपल्याला त्याला न्यायला प्रॉब्लेम नको म्हणून. तर मग तिथून आम्ही निघालो. तर इथं अजितदादांचा फोटो लागला होता, भरपूर मोठा फ्लेक्स लागलाय, आपल्या गावच्या चौकामध्येच आहे. तर ते बघून म्हणजे खरंच म्हणजे वाईटच वाटतं. म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. तर चला आता जातो घरी. तर आलो आम्ही ऋदूला शाळेत सोडून, सईला ठेवले घरी याच्या मम्मीपाशी शेजारी. आता जातो परत जायचंय, दीड वाजता पेपर सुटणार आहे, सव्वा एकलाच आम्हाला जायला लागेल. परत पेपर सुटल्यावर परत जाऊ, जरा ऊन लागतंय आज. तरी त्याला म्हटलं म्हणून सकाळी कॅब घालून नेली होती. तर चला आता बघू आता कसा पेपर लिहितोय. तर आलो आम्ही ऋदूला शाळेत सोडून, आल्यावरती सईला आंघोळ घातली, काढ राहिले होते <laughs> पत्रिका. तर मग सईला आंघोळ घातली ऋदूला शाळेतून सोडून आल्यावरती.
दामिनी सुशीलचं लग्न आहे.
आता जायचे एक वाजले, सव्वा एक वाजता निघायचे, सव्वा एकच्या आधीच निघायचे.
हा होय स्मिता दीदी, मी ना पंक्चर का
तर तर चिक टाकलाय मी शिजायला.
चिक
यांनी काल दूध आणलं होतं कवळं, मग ऋतूला लय आवडतो ना म्हणून मग त्याला हा देईन देईन.
मला पण द्या का थोडं.
तर ना त्याला सकाळी सांगितलं होतं की तुला ना शाळेतून आल्यावरती चिक रेडी ठेवीन. हा द्यायची द्यायची दादा दादा मग दादा तुला चिकन भात भात नाही दिला. आता आपण करू एक दिवस.
हा
तर ना त्याला लय आवडतो चिक, तर मग करून ठेवला. आता शिट्ट्या होती ना, एक वाजले ते पाच दहा मिनिटात शिट्ट्या होत्या, अजून एक पण शिट्टी नाही झाली. मलाच आता टेन्शन आले होते का नाही काय तर, कारण सव्वा एक दीडच्या दरम्यानच बोलवलं, कारण दीडला पेपर सुटणार आहे ना म्हणून. तर चला आता मी तुम्हाला सांगते की कालचा व्हिडिओ पुढं कंटिन्यू का नाही केला मी, काल काय झालं. <laughs> तर काल काय झालं तुम्हाला मी दाखवलं सकाळी, मी ते इडलीला वगैरे भिजायला घातलेलं तांदूळ, ते हा केली नाही पण तांदूळ भिजत घातलेलं रात्री मी वाटून ठेवलंय, आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी करेन असं चाललंय, आता बघू.
इडली
तर काल काय झालं, मी ना फोनवरती बोलत होते आणि सईने मला डायरेक्ट तिचा हात दाखवला, असा हात.
हा हात असा दाखवला आणि याच्यामध्ये ना देवाचा दोरा आहे. तर मग म्हटलं मी तिला म्हटलं अगं हा दोरा आहे, माझ्या लक्षातच नाही आलं की काय म्हणते ती. तर नंतर मग तिने दाखवलं की अगं ह्या हातात आहे, ह्या हातात नाही. तिची ती सोन्याची मनगटी असती ना तीच काल हरवली. काल नाही ॲक्च्युली ती परवा रात्री हरवली. परवा रात्री काय झालं, तिने ना फुल टी शर्ट घातलं होतं, त्याच्यामुळे माझ्या लक्षातच आलं नाही. शक्यतो बघा तिला अशीच टी शर्ट वगैरे असतात फुल ना.
आणि आता आता पोलिसांना ते येणार आहे.
<laughs> तर काल मग समजल्यावरती मी पर अख्ख्या घरात तिचे कपडे वगैरे सगळे व्यवस्थित पाहिले आणि मग लगेच मुलं पण आली साडे अकरा वाजता. काल सकाळची शाळा होती ना, तर पोरं आल्यावरती पोरांना पण सांगितलं, मुलांनी पण अख्खं चेक केलं. पर आम्ही असं गल्लीत काल एवढं शोधलं ना, खरं खूप जास्त शोधलं, पोरांनी पण लई शोधलं.
शोधून काढलं, भेटलंच नाही.
आणि काल आम्ही फुगे वगैरे खेळत होतो ना, तेवढंच नाही तर मी काय अशी कंटिन्यू बाहेर नसते कधीतरीच, म्हणजे सकाळचं ऋतू शाळेत गेला ना का मी बाहेर जातच नाही, तेवढ्यात तेवढं जर काही काम असेल तर.
शैल
त्या दिवशी मी फक्त ऋतूला टिफिन द्यायला गेले, तो पण त्याची तब्येत बरी नव्हती म्हणून.
याच्यात आहे का? याच्यात पण नाही.
आणि तिथून आले आणि मग डायरेक्ट संध्याकाळी आपण ते फुगे फुगे खेळायचे तेवढंच.
हा,
आणि ते एवढं फक्त एवढाच एरिया राहतो, मी जास्त काही कुणाला लांब पण जात नाही मुलांना घेऊन. आणि ते बाहेर गेले का मी पण बाहेरच असते त्यांच्याबरोबर.
शिट्टी झाली.
हा दोन शिट्ट्या झाल्या, अजून एक होऊ दे. तर ना ते हरवलं, आम्ही एवढं शोधलं, खूप जास्त शोधलं, एका ठिकाणी विचारलं पण, असे काही लोक विचारतात ना कुठे काय असं, पण नाही सापडलं. तर सापडलंच नाही काल. मग एवढं माझं डोकं दुखत होतं ना, आम्ही एक दीडला जेवत असतो पर काल आम्ही माझ्या मुलं <laughs> सॉरी माझ्या मुळं मुलं पण तीन वाजता जेवायला बसली. आणि मग नंतर थांब ना सई तिचं बघा, आणि तिला विचारलं बरं का कोणी घेतलं काय असं तसं, पण तिला काही कळतच नव्हतं. मग आम्ही पार तीन साडेतीन वाजता जेवलो. आणि मग काल माझं एवढं डोकं जाम झालं ना, कसं आता सोन्याला पण एवढा बाजार आहे, त्याच्यात आठ नऊ काहीतरी मणी होते, पण तेच ना मग कसं मुलांची हौस. तरी मी माझ्या आईला म्हणत होते मी आता काढून ठेवते, नाही तर माझ्या ह्या पोथीमध्ये घालते, पण म्हटली जाऊ दे अगं ती अजून छोटी आहे, तिची हौस होऊ दे म्हणून मग ते ठेवलं तसंच तिच्या हातात. पण मग कसं गेलं काय माहिती, तसं ती शक्यतो हात नाही लावून देत, पण कोणीतरी ना खेळता खेळताना म्हणजे एक ती आजीकडे बघितलं, ती म्हटली ते मुलीचं काढून घेतलेले हरवलेलं नाहीये. तर मग म्हटलं आता जाऊ दे, हा काढून घेतले अशी म्हटली आहे.
आणि तुटलेलं पण नाही.
पण आता काल मग शोधलं नाही सापडलं, बघू म्हटलं नशिबात असं तर भेटत नाही तर गेलं. एक तर सोनं आता किती महाग झालंय. हा. तर मग म्हणूनच मग मी काल व्हिडिओ चा केलाच नाही चालू, म्हटलं मग आता जाऊ दे. मग आता एक ऋतूचा आज पेपर पण होता लगेच दुसऱ्या दिवशी, काल शनिवार, हा अख्खा दिवस मग काल त्या शोधण्यातच गेला, इकडं बघ तिकडं बघ, जरा टेन्शनमध्येच होते.
कसं आहे मग, किती म्हटलं तर आता आपण एक दोन रुपयाचा कधी कधी विचार करतो आणि हरवलं
तुला लागते. स्मिता, हे काय आहे?
तसं गल्लीमध्ये कोणाला सापडले होते आता आणून देईल कोणी पण, पण आता इथं रोडलाच आम्ही खेळतो, जर कोणी येणार जाणाऱ्यांना जर हाती लागलं तर ते काहीच भेटते असं. तर म्हणून
आणि तुम्हाला पण मित्रांनो सापडलं तर.
हा आता तुम्ही शोधायला या इकडे, तुम्हाला सापडलं तर. पोरांचं काय असंच असतं. तर चला आता ना चिक झाला असेल तर मी घेते, जाते ऋतूला आणायला. तर आम्ही आलो इथं ऋतूला नेण्यासाठी, तर अजून काय पेपर सुटलेला नाहीये. आलेत बरेचसे पालक, अजून दहा मिनटं असतील का नाही, दहा पंधरा मिनटं आहेत. हे नमाज चाललंय ना, त्याचा आवाज येतोय. सई आली आमच्याबरोबर.
तर बेल झाली होती, पेपर सुटला होता. मग आम्ही गेटच्या बाहेर होतो, छकुली बसली होती इथं. तर मग मी म्हटलं पाहू मुलं बाहेर आलेत की काय पाहूयात. तर नव्हते आले. तर मग नंतर आम्हीच आतमध्ये गेलो आणि छकुली म्हटली की मी जाते वरती, त्याला घेऊन येते. मी खाली होते तर पहा दोघं पण तिथून आहे करतोय ऋदू. आणि सगळी मुलं गेली होती, ऋदू पार लास्ट मध्ये चाललाय निवांत. सगळ्यांचे कोणाचे भाऊ बहीण पॅरेंट्स सगळे आले होते न्यायला. सगळ्यांना कशी एक आशा होती की हा आता पेपर कसे लिहितात मुलं. मला पण, मी पण खरं खूप खुश होते की मला वाटलं होतं, त्याला मी म्हटलं होतं जरी प्रश्न नाही आला, आता तो पहिलीलाच आहे आणि मंथन खरं खूप अवघड असतंय. त्यांचे क्वेश्चन मी घरी आल्यावर बघितले, मी उद्या परवा तुम्हाला वाटलंच तर ती ना क्वेश्चन पेपर पण दाखवेल. खरं खूप अवघड अवघड असते पहिलीच्या मानाने मुलांना, पण असो त्याला अनुभव महत्वाचा, त्याला समजेल कसा पॅटर्न वगैरे कसा असतो, काय असं एक्झाम कसे असतात वेगळे, त्याच्यामुळं मग बसवलं होतं त्याला. पण तो म्हटला सोपा पेपर गेलाय, तर बघू आता घरी जाऊन. तर मग इथं मॅडम होत्या पुढं, तर त्यांच्यासोबत जरा बोलले वगैरे आणि मग नंतर घरी गेलो. मग त्याला व्यवस्थित विचारलं काय कसं कसा सोडवला असं तसं, तर म्हटलं हा छान होता. तर मग संध्याकाळी आमचा एक खेळ रंगलाय, तर तुम्ही पहा.
आजचलस छकुलीने आजचलसचा डाव मांडलाय आज. हा ना,
या मंडळी तुम्ही पण खेळायला.
चला आम्ही आता आजचलस खेळतोय. कवड्या म्हणून काय आहे?
जल्लस पडले मला.
हा नाही नाही ही ट्रायल. खेळायचं का आजचल?
तर ना इथं आता पाच वर्षानंतर म्हणजे कोरोनामध्ये आम्ही खूप खेळलो बरं का, आजचलच खेळलो, परत म्हणजे काय बोलतात ते चेक अँड मेट, ते म्हणजे खूप काय काय खेळलो. पण पाच वर्षानंतर आज आम्ही पुन्हा आजचलच खेळतोय. तर जरा बरं वाटत होतं, जरा खेळलं का जरा फ्रेश वाटतं. नेहमीच ग्राउंडवरचे, पण आतमध्ये इथे एवढं छान वाटत होतं ना, आज खेळत होतो. मला तर सगळेच उठवत होते, पण नंतर मग माझा दुसरा नंबर आला, जिंकले मी. तर असा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि गुड नाईट. रात्रीचे आता वाजले ते आठ. माझा स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे.
आणि सई काय मला खेळून नव्हती देत, पण तरी पण मी खेळले, दोन डाव खेळलो आम्ही. तर चलो बाय बाय.